ओ शिव. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे, एकही पीडा शेष शिल्लक नाही. शरीर मोकळं झालं बघा पूर्ण. त्यांना मला डोळे उघडा, चालून बघा, चालून
फरक वाटला का? थोडं चाला
फरक चालून बघ.
बघू द्या, बसून बघा, उठून बघा,
मोकळं सोडा. चला बिंदास चला. कसं चला या इकडं, या इकडं, या इकडं, या इकडं,
खाली बसून उठून बघा म्हणा. माईक मध्ये सांगा काय वाटतं.
या इकडं. एक उठबशी काढा,
हात सोडा. एक उठ बशी काढा बरं. येईल का बस?
काढा बिंदास,
खाली बसून उठून पहा, जेवण वाढून जाईन आता.
बसा डायरेक्ट तसंच.
काढा बिंदास.
हां.
मोकळं वाटतं का? शरीर मोकळं वाटतं का?
शरीर मोकळं आहे.
त्यांच्याकडे द्या बोलायला.
रिलॅक्स वाटतं का? बोला बोला, कसं फरक काय वाटला?
बोला, काय बोलते सांगा.
फक्त ताकद नाही शरीरात, जेवण जात नाही.
शरीर शरीरात ताकद नाही बोलतायत आणि हां
ताकद आता अन्न नाही, कितीतरी दिवसापासून खाल्लेलं ना, कधी पण नाही खाल्लेलं अन्न, जेवणच नाही.
आता थोडं
दूध बीत देता तुम्ही, नारळ पाणी देता.
हा, जेवण जात नाही ना कशाच्या काय.
हा मग तेच ना, आता जेवण जाईल ना ते.
जाईन जाईन.
जे काही मनामध्ये त्यांच्या आहे ना हे बसलेलं होतं, मनामध्ये भीती बसली ती, मला कॅन्सर होतं काही नो, मोठा आजार होतो काही भास, बरोबर आहे का?
हा, बरोबर.
त्यांच्या मनामध्ये काय बसलेलं होतं, मला कॅन्सर झाला काय नो, माझं लिव्हर गेलं काय नो, माझं फुफ्फुस गेलं काय नो, ते मनातून निघालं.
हा,
आत्ताच्या आत्ता जेवण करते, भाजी भाकर खाती तिथं एक तासात.
ठीक आहे ठीक आहे, जय.
काही लाखो रुपये दवाखान्यातून घातलेले, काही आजार नाही काहीच नाही. पित्रांची स्मृती होती, आजार नाहीये, पण डॉक्टरांना घाबरून दिलं. आलं का लक्षात? ते आता पंधरा दिवसामध्ये कामाला जाते शेतामध्ये. दत्त कृपा होईल त्यांना. आता काय वाटतं, मोकळं वाटतं का? दत्त कृपा होऊन जाईल. काही गुप्त समस्या होती ती होऊन जाईल क्लिअर. बसू द्या खाली. आता फक्त कोणाला प्रार्थना कशी वाटली काय कोण प्रार्थना कशी वाटली काय कोणाला सांगायचं असं प्रार्थनेपर्यंत बोला. पूजाला टाइम झाला आपल्या पुढच्या.
श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव
दत्तधाम सरकार की जय. gadge maharaj की जय. गडगे महाराज dattaguru, माझी तिसरी चक्कर आहे, मात्र माझ्या म कंबर, माझ्या शरीरातला रोगच जाईना झाला महाराज. मागतो
औषध दिलते का? गॅप सांगितलेला आहे डॉक्टरांनी.
गॅप गॅप नाही, काय नाही. आता या बारीनं तर ठणकच उठली कंबरमध्ये महाराज, असं वाकडच झालं मी.
प्रक्रिया काय केली? प्रक्रिया प्रक्रिया काय काय केली?
आ का काय नाही, दवाखान्याच्या गोळ्या औषध दुसरं काय.
दवाखान्यात जाऊ दे, इथं येऊन काय केलं तुम्ही? हे महत्वाचं आहे ना.
इथं म ते गु गुप्त साधना हे सगळं केलं मग गुरु.
गुप्त साधना प्रक्रिया म्हणजे वैदिक प्रक्रिया म्हणजे अभिषेक येतो, हवन येतं, आणि मग कसं काय होईल?
नाही, काही केलं नाही ग गुरु.
औषध नाही घेतलं आणि प्रक्रिया काहीच केली नाही, फक्त तिकडे तिकडे बसले गेले. आता त्यांनी हवन केलेलं आहे डायरेक्ट.
हो
त्यांचा आजार म्हणजे असं आहे, डॉक्टर न सांगण्यासारखा आजार होता, फक्त बोललो नाही मी.
हो ना बा, हो बरोबर आहे गुरु.
काही गोष्टी त्यांच्या मुलांना मला माहिती, ते हवन करून गेलेले म्हणून नंबर घेता आला.
हां गुरु, माझी पत्नी व्याकुळ झाली आणि मी पत्नी
समस्या, प्रार्थना आणि संकल्प कसा वाटला एवढं बोलू शकता.
चांगला झालं मग.
आणि ज्यांनी वैदिक प्रक्रिया केली असेल त्यांची गोष्ट वेगळी राहते.
हां
हवन रूपे पुण्य लगेच सोडता येतं. आता इकडून तुम्हाला काय सोडू सांगा बरं मी, असं आहे ना, प्रक्रिया वेगळी राहते.
बरोबर
फक्त प्रार्थना आणि संकल्प याच्यावरती बोला.
बरोबर.
आहे कोणी?
हो, प्रा प्रार्थना आणि संकल्प के केले.
बरं बरं बरं, द्या त्यांच्याकडे द्या माईक. आता
बरोबर. एकच मिनिट,
समस समस्या सांगायची ना, समस्या सांगायची नाही.
समस्या नाही, प्रार्थना कशी वाटली,
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त दत्तधाम सरकार की जय.
मला रडायला येतं. मी अगोदर येऊन गेलेली आहे. मला शंभर टक्के गुण आलं. मला बोलता येत नाही. मला सगळं माझं घरात आपलं चाललेले आहे आणि मी माझ्या आता मुलाला घेऊन आलेले आहे. हे गाडगे बाबा आणि तसेच दत्तधाम सरकार कशी देव आहे तसे हे गाडगे बाबा पण एक देवच आहे. ही सर्वांनी याची नोंद घ्यावी. मला काही जास्त बोलता येत नाही. मला
फरक कशाला पडला तुम्हाला, कधी आलते?
मला हुंबाडा येतो. ही सांगते तुम्हाला. मी सगळ्यांनी लाभ घ्यावा. हे दत्तधाम सरकार एक देव असल्यावानीच आहे. दत्तधाम सरकार की जय.
मला एकच शब्द एकच
बोला तुम्हाला.
दत्तधाम सरकार की जय. मला असं चला येत नव्हतं, माझ्या जावयाने पुण्याला आणलं. मी दो दोन वेळेस औषध घेतलं, आता तिसऱ्या वेळेस मला चांगलं टणटण चला येईल.
फरक किती वाटला?
तिसरी वारी आहे. दत्तधाम सरकार की जय.
पहिल्यापेक्षा फरक किती पडला?
लय पडला फरक पहिल्यापेक्षा. तिसरी वारी चलायले आता चांगलं चलायले आणि थोडं राहिले आणि
लई तरी
ऐंशी नव्वद टक्के.
हां नव्वद टक्के राहिले.
बरं बरं, दत्ता कोरपा होऊन जाईल.
हां
दहा टक्के राहिलं म्हणजे होऊन जाईल आता.
होऊन जाईल का? माझ्या मुलाचं होईल का?
एकच एकच मिनिट गुरु, मला एकच मिनिट. गुरु, आम्हाला मार्ग सांगा, आम्हा आम्हाला का काहीतरी पर्याय सांगा. आम
तुम्हाला सगळा पर्याय सांगितला मग अशी पहिल्यांदा आले ना तुम्ही, दुसऱ्यांदा नाही नाही आता पर तीन वेळेस आले तुम्ही, ऐकू राहिले तुम्ही, औषध पण नाही घेतलं आणि तिकडली प्रक्रिया काहीच नाही, फक्त बसत्या निघून जात्यात.
हो झालं, पण आम हो
मी काय करणार त्याला? आता एवढ्यांना सांगितलं, दुसऱ्या माणसाला विचारून घ्या, दुसऱ्यांना विचारा काय करायचं.
बरोबर.
सगळ्यांनी ऐकलेलं आहे. आता ज्यांना प्रक्रिया नाही करायची, कमीत कमी तुमच्या मणक्यात गॅप सांगेले, डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलेलं आहे, मग त्याच्यावर मी सांगितलं तुम्हाला काय करायचं.
दत्त दत्तधाम सरकार
त्याच्यावर नाही काही प्रक्रिया करायची तर औषधी घेऊन जा.
दत्तधाम सरकार की जय हो.
आप
मी गोपीचंद वनिता गोगडे, जालना जिल्ह्याहून आलेली आहे. मै तिसरी चक्कर आहे. मला पण ख खूप छान गु गुण इलाज झालेला आहे. हो, आमच्या नातेवाईकाला आणलेलं आहे आ दारूसाठी. हो, खूप. हां, पाच महिने होऊन गेले. तिसरी तिसरी वारी माझी येण्याची. हो.
फरक पडला का मग तुम्हाला?
हो, फरक छान गुण आलेला आहे.
बरं बरं, दत्त कृपा झाली मग.
हा, नातेवाईकाला आणलेलं आहे. तिसरी चक्कर आहे. अशीच कृपा. दत्तधाम सरकार की जय.
साडे अकरा वाजता जेवणाचा कार्यक्रम चालू होतो, तिथं मदत करायची. साडे अकरा वाजता त्याला आले, कोणाला बोलायचं होतं ना. साडे अकरा वाजता जेवणाचा कार्यक्रम असतो, तिथं मदत करायची, सेवा करायची असती. तसंच कुणाला अभिषेक जर करून जायचा असेल फक्त.
माझ्या जावानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क बहात्तर एकोणीस तीस एकोणचाळीस एक्क्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ. धन्यवाद.
माझ्या जावानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
महाराजां.